नमस्कार, Gulmohar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्त असा हा ठेचा बनवलेला आहे, तो पण मिठामध्ये सर्व गोष्टी या भाजून घेतलेल्या आहेत आणि त्याची फोडणीसुद्धा थोडीशी वेगळी तयार केलेली आहे.
इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या ज्या आहेत त्या जरा कमी तिखटवाल्या वापरायच्या आहेत आणि लसूण हा चार कांड्या सोलून घ्यायचा आहे किंवा न सोलता नुसता चुरगळून जरी घेतला तरी पण चालू शकतो. तर कढईमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मीठ चांगलं हे तापू द्यायचं आहे. मीठ याला सुरुवातीला वापरलेलं होतं मी केकसाठी, तर तेच मीठ इथे मी वापरणार आहे. आणि या धुतलेल्या मिरच्या आहेत तर त्या यामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. जास्त काळ्या करायच्या नाही आहेत त्या, मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. चटचट असा आवाज आला की त्या काढून घ्यायच्या आहेत. सारखं असं हलवायचं आहे. या उडूही शकतात, यावर थोडंसं झाकण ठेवलं तरी पण चालू शकतं. इथे या मिरच्या आता भाजून झालेल्या आहेत आणि त्या आता काढून घ्यायच्या आहे. याचं व्यवस्थित असं हे मीठ चांगलं झटकून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसूण घालायचा आहे, तो पण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. इथे हा लसूण पण आता व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता त्याचं पण हे मीठ हे झटकून घ्यायचं आहे, म्हणजेच चाळणीने जरी चाळलं तरी पण चालू शकतं. हे पहा या प्रकारे. त्यानंतर मूठभर शेंगदाणे मिठामध्ये भाजून घ्यायचे आहेत. मूठभर मिरच्यांसाठी मूठभर शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत, ते पण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाहीत. खूप छान होते ही चटणी किंवा हा जो ठेचा आहे, जरा मिठामुळे त्याला वेगळी अशी चव येते.
इथे हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. हे थोडेसे लाल रंगाचे शेंगदाणे होते म्हणून कलर त्याचा असा आलेला आहे. आता इथे भाजलेले शेंगदाणे, भाजलेले मिरच्या आणि इथे हा लसूण जो आहे तो आता ठेचून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमध्येही तुम्ही फिरवू शकता. आता या ज्या मिरच्या आहे आणि लसूण आहे तो सुरुवातीला ठेचून घ्यायचा आहे. ठेचून घेतला की जरा चवही खूप छान लागते. आता इथे जी मिरची आहे ती व्यवस्थित अशी ठेचून झालेली आहे. आता यामध्येच हे शेंगदाणे तेही ठेचून घ्यायचे आहेत. मिठामध्ये हे शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजलेले आहेत. इथे मिरची, लसूण आणि शेंगदाणे व्यवस्थित असे ठेचून झालेले आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता ठेच्यालाही फोडणी द्यायची आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर थोडासा हिंग आणि एक चमचा तीळ घालायचे आहेत आणि मस्त अशी ही जी फोडणी आहे ती यावर घालायची आहे. खूप मस्त अशी ही चटणी, हा ठेचा लागतो. तिळाच्या आणि जिऱ्याच्या चवीमुळे याला वेगळीच अशी चव येऊन जाते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मस्त असा चरचरीत ठेचा तयार झालेला आहे. करून पहा नक्की एकदा. आणि मीठ जे आहे ते जरा थोडंसं बेताचंच वापरू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.